शंकर सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये.
धन्यवाद sir, thank you.
Well Done आई हा तुमचा पहिला चित्रपट, त्याचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. काय फिलिंग्ज आहेत?
खरं तर खूपच भारी वाटतं ॲक्च्युली. लेखक दिग्दर्शक म्हणून पहिलाच सिनेमा आहे आणि त्याच्यामध्ये विशाखा सुभेदार, विजय निकम, जयवंत वाडकर सगळी मोठी स्टारकास्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सिनेमा आईवर आहे, जो की सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. Well Done आई सिनेमाचं नाव आहे, त्याच्यामुळे खूप अपेक्षा, खूप प्रामाणिक प्रयत्न केला आणि सगळ्यांनी खूप छान काम केलं आणि भारी वाटतं की आज ट्रेलर लॉन्च झाला आणि सगळी टीम जी काही आली त्यांची जी एनर्जी बघून अजून खूप भारी वाटते की यार हे काम आता प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं आपल्याला.
चित्रपटाचा विषय ना आहे नाही का की लग्न करावं पाहून, असं जो आपण बोलतो नाही का की आयुष्यात लग्न एकदाच होतं आणि तो एक सोहळा असतो मोठा, म्हणजे मुलगी पाहण्यापासून, अशा गोष्टीत तुम्ही कॉमेडी शोधताय बेसिकली, मुलगी शोधण्यापासून लग्न होईपर्यंत आणि कदाचित त्यानंतर पण, बरोबर आहे.
हा, बरोबर.
तर हा विषय असा कसा सुचलाय आणि यावर डिरेक्शन करताना काय चॅलेंजेस येतात?
ॲक्च्युली खरं सांगायचं तर एक माझा मित्र संदीप आहे, जो पण या सिनेमाचा रायटर आहे, तर त्याची एक एकांकिका होती, तर ते आम्ही एकांकिका केलेली आणि एकांकिका केली, मग त्यातले कॅरेक्टर छान बसले ना, एकांकिका छान झाली.
अच्छा.
मग असं वाटलं की ह्याचं काहीतरी करूया. आणि त्याच्यानंतर मी त्याला म्हटलं की यार आपण नाटक करूया का, फक्त मी कॅरेक्टर घेतो आणि मग आपण थोडी गोष्ट डेव्हलप करू. मग आम्ही परत कॅरेक्टर सेम घेतले, मग गोष्ट डेव्हलप केली आणि नाटक छान झालं त्याचं आणि लोकांना खूप आवडलं. त्याचे प्रयोग कमी झाले, निर्माता जरा हे नवीन असल्यामुळे. आणि नंतर असं झालं की मग फिल्मचं चाललेलं की कुठला सिनेमा करायचा पहिला चाललंय, बऱ्याच गोष्टी शोधल्या. आणि नंतर अचानक डोक्यात आलं की ही गोष्ट प्रोड्युसरला ऐकून बघूया आपण, नाटकाची गोष्ट पण त्यांना ऐकूया. आणि मग त्यांना ऐकवली गोष्ट आणि मग त्यांना आवडली. आणि म्हटलं अरे नाही, भारी होतं की गोष्ट छान आहे, साहितली, मिडल क्लास आणि सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय, एकतर आई, त्यात लग्न, दोन्ही गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आणि त्याच्यामध्ये अवघड खरंच हे होतं की कॉमेडी, पण ते म्हणतात ना प्रत्येकाकडे एक दैवी असतं प्रत्येकाचं, तर माझ्याकडचा तो बाबांच्या कृपेने आहे की तो कॉमेडी हा माझ्याकडे आहे तो पॉईंट की नाही बाबा हे आपल्याला जमतं, बऱ्यापैकी चांगलं जमतं.
Very good.
आणि लिखाणामध्येच ती लिहिलं असल्यामुळे ते बसवताना मला अजून सोपं गेलं. आणि ॲक्टर जर खूप चांगले अनुभव असेल ना तर अजून मजा येते काम करायला. म्हणजे काय की विशाखा सुभेदार, विजय निकम, वाडकर सर, जे मी लिहिलंय ते परफॉर्ममध्ये इतकं भारी काढायचं का विचार नाही केला की लिहिताना हा असं पण पंच घेतील काय, किंवा वाक्याचा टोन असं पण लावतील का, किंवा ह्या शब्दाला अशी मुवमेंट करतील का, हे तेव्हा नाही वाटलं.
हो,
ते वाटले नाही हा पंच आहे तर पंच बसतोच आहे, त्यांनी काही करू ना करू, पण ते इतकं चांगल्या लेवलला करायचं की असं वाटतं नाही यार करेक्ट आहे. आणि मग असं हळूहळू ते खुलत गेलं, म्हणजे सगळ्या टीमनेच एवढं चांगलं केलं की तो सिनेमा खुलत गेला एकदम मस्त.
ट्रेलर पाहताना दिसतंय की हे कॅरेक्टर्स ना रिलेटेबल वाटत आहेत सगळे, म्हणजे आई असतील, बाबा असतील, जे स्ट्रिक्ट आहेत, खूप काही गोष्टींमध्ये आधी नकार देतात.
हां, नकार देतात.
तर हे करताना जेव्हा प्रेक्षकांना मनात धरलेलं असतं का तुम्ही जेव्हा चित्रपट असतो की बाबा रिलेटेबल वाटला पाहिजे म्हणून?
नाही, ॲक्च्युली जेव्हा लिहिलं ना तेव्हा हाच बघितलं की मी जेव्हा लिहितो तेव्हा मी हेच बघतो की आपल्याला आवडेल का, म्हणजे ॲज अ ऑडियन्स मला हा सिनेमा आवडेल का.
बरोबर.
जर मलाच ऑडियन्स म्हणून नाही पटला तर मग मी लिहायला सुरुवात नाही करत. मग ते लिहिता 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 गेलं की नाही अरे लोक एन्जॉय करतील आणि ह्याच्यातली कॉमेडी तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा कळेल की कुठे काहीतरी फालतू कीजे किंवा काहीतरी टाकायची कॉमेडी म्हणून किंवा चला कॉमेडी करूया असं नाही आहे. म्हणजे हा सिनेमा होऊन गेलाय तर ती कॉमेडी आपोआप झाली. म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये सगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे. कुठेही मी काहीतरी केले की कॉमेडी करायची म्हणून चला असं कर किंवा तू अंगविक्षेप घे किंवा कुठले कमरेखालचे विरोध कर, असं काहीच नाही.
करेक्ट करेक्ट.
म्हणजे लिहितानाच डोक्यात होतं की नाही यार आपण छान फॅमिलीवाला एक सिनेमा करूया. मग लिहिता लिहिता ते आपोआप सीन सगळे घडत गेले आणि मग त्याच्यातनं ती सगळी सिच्युएशनल कॉमेडी झाली.
आता मराठी सिनेमांना ना गरज आहे की छोट्या स्टोरी ज्या असतात नाही का, जसं तुम्ही चाळीतली स्टोरी मांडताय, बरोबर आहे, पण ती मोठ्या पडद्यावर घेऊन या, रिलेटेबल ऑडियन्स घेऊन या, ते प्रेक्षक येतील तुमचा सिनेमा बघायला, ही खूप गरज झालेली आहे.
बरोबर.
तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही खरंच आहे. ॲक्च्युली सगळेच म्हणतात ते.
आपल्याला म्हणजे जसं आपण बोलतो नाही का की आपण ओव्हर the top किंवा असं खूप ग्लोरीफाय केलेले कंटेंट, असं काही आपल्याला नको आहे.
हां,
आपल्याला रुटेड स्टोरीज पाहिजेत ज्या लोक रिलेट करू शकतात बेसिकली.
रुटले रिलेटेबल. ॲक्च्युली मराठीमध्ये बऱ्यापैकी असं आहे की लोक कनेक्शन शोधतात आपल्या मराठी सिनेमामध्ये.
बरोबर.
आपण हिंदी साऊथला कनेक्शन तेवढं शोधत नाही, पण मराठी ऑडियन्स इतका आहे तो कनेक्शन बघतो की कुठे माझा जवळीक असेल किंवा मी कुठे कनेक्ट होईल त्या गोष्टीशी. आणि ही गोष्ट चाळीतले की चाळीत प्रत्येक माणूस वाढलेलाच असतो, तो बिल्डिंगमध्ये, बंगल्यामध्ये, फ्लॅटमध्ये गेला पण ते चाळीतनंच गेलेलं असतं. तर असा विचार नाही आला की म्हणजे मला ही गोष्ट लिहिताना किंवा डिरेक्ट करताना असं नाही वाटलं की नाही यार आता बाजूला एवढे सगळे भव्य दिव्य सिनेमे चालले आहेत, एवढा खर्च, पण मला असं वाटलं नाही ही गोष्ट चांगली आहे.
बरोबर.
आणि ऑडियन्सला असतं की तुम्ही किती खर्च करता, काय दाखवता, मला वाटतं ते नंतरचा मुद्दा आहे. ऑडियन्सला पहिली गोष्ट आहे की त्यांना ती गोष्ट आवडली की मग आवडली. मग तुम्ही किती खर्च करताय पैसे, किती काय दाखवताय, त्यापेक्षा ते कलाकारांनी किती छान काम केलंय, शूट किती चांगलं झालंय, ओव्हरऑल फिल्म कशी चांगली दिसते, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं.
चित्रपटाच्या फ्रेम्स पण खूप छान वाटत आहेत, गाणी खूप छान दिसत आहेत आणि ऐकायला पण खूप छान सुमधुर वाटत आहेत.
छान
लग्नातलं जे गाणं आहे ते तर पीठ, आणि तुम्ही त्यात ऍक्टिंग पण केलेली आहे, तर हे का करावं असं वाटलं असं?
लग्नाला ॲक्च्युली एखादी गंमत तर जे लग्नाचं गाणं आहे ते आनंद शिंदे यांनी गायले आणि माझाच मित्र संदीप गसंडे लिहिले आणि निषाद गोलंबर यांनी म्युझिक दिले.
हा,
ॲक्च्युली त्या गाण्यासाठी मला सेलिब्रिटी घ्यायचा होता. माझ्या डोक्यात होतं कोणतरी सेलिब्रिटी घेऊ आपल्या ओळखीचा, की त्यांना सांगू की सर एक गाणं करा.
अच्छा.
पण ते शूट सुरू झाल्यानंतर वेळच नाही कोणाशी बोलायला आणि ऐनवेळी शूट लागलं, आता झालं की आता कोणाला बोलायचं आणि कोण येणार, म्हटलं की यार आता काय करायचं. नंतर बोललं जाऊ द्या कोणी नाही, शेवटी दिग्दर्शक आहे, आपण राहूया उभं. आणि मग फायनली म्हटलं उभं राहिलो आणि जो काय येतो थोडा मोठा डान्स येतो तेवढा केला मी आणि झालं ते.
या चित्रपटाचं सेंट्रल कॅरेक्टर आई आहे आणि मला पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला विचारायला आवडेल की आईचं किती महत्व आहे, आईने किती मार्गदर्शन किंवा किती प्रोत्साहन दिलेलं आहे या सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला?
आई नाही ॲक्च्युली खरं तर माझ्या आयुष्यात आईचा खूप म्हणजे प्रचंड आहे. आता माझी आई पण आलेली <clears throat> trailer लॉन्चला आणि म्हणजे माझी फॅमिली मला माहीत नाही, माझे आईवडील आधीपासूनच खूप पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे मला त्यांनी कुठल्याच गोष्टीला असं नाही सांगितलं की शाळेत जा, अभ्यास कर, हेच का करतो, अजिबात नाही. तुला काय वाटतं इकडे जायचं जा, इकडे जायचं जा, म्हणजे त्यांनी कुठलीच बंधनं कधीच नाही घातली.
आणि आत्ता पण आमच्या फील्ड घरातलं या फील्डमध्ये कोणीच नाही आहे, तरी पण ते मला अजून पण सपोर्ट करतात की आईवडील माझे गावी राहतात आणि शेती करतात, मी इथे राहतो. त्याच्यामुळे ते असं नाही होत की यार किती वर्ष हेच करतोय, अजून काहीच होत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही, असं नाही. ते प्रत्येक विचारतात काय झालं, होतंय ना, मग काय आर्थिक मेंटली सगळा सपोर्ट ते करतात. त्याच्यामुळे आई माझा खूप जिव्हाळ्याचा खूप प्लस पॉईंट आहे. म्हणजे मी आईच्या बाबतीत म्हणजे आई म्हणलं की बाकी मला काहीच दिसत नाही आणि फिल्ममध्ये आई आल्यामुळे तर अजून तो प्लस झाला की पहिलीच फिल्म आईवरती येते. आणि मला वाटतं आई वडिलांशी जर म्हणजे ज्या व्यक्तीचं नातं जुडलेलं असेल ना, तो आयुष्यातनं सक्सेसच. मग त्याला किती पैसा नाव मिळालं ते इम्पॉर्टंट नाही, ते जाणाऱ्या गोष्टी आहे. पण खरं सक्सेस आई वडील सोबत आहेत, त्यांना आयुष्यभर आपण त्यांच्यासोबत आहोत, ही खूप मोठी गोष्ट आहे मला वाटतं.
चित्रपट प्रदर्शित होतो आहे 31 ऑक्टोबरला, तर प्रेक्षकांना काय सांगाल या दोन गोष्टी ज्या तुम्ही पाहायला या चित्रपटगृहात?
ऑक्टोबरला 31 ऑक्टोबरला Well Done आई सिनेमा रिलीज होतोय. खरं तर हा खूप प्रामाणिक प्रयत्न आहे, माझा पहिलाच सिनेमा आहे आणि खूप सगळ्यांनीच मेहनत केली आहे, आमचे DOP, art director, editor. आणि सिनेमामध्ये एक सेंटर पॉईंट आहे की आई आहे आणि तो जो लग्नाचा सब्जेक्ट आहे तो खूप कॉमेडी पद्धतीने की लोकांचं कितीही केलं तरी लोकांचं मनोरंजन हा मुद्दा महत्त्वाचा असतो. म्हणजे माझ्या दृष्टीने मी जेव्हा लिहितो, डिरेक्ट करतो, तेव्हा माझ्या डोक्यात हे असतं की ह्यातून त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे. मग ती गोष्ट सस्पेन्स असो, हॉरर असो, कॉमेडी असो, काही असो, मनोरंजन होतंय का? तर मला म्हणजे हा विश्वास आहे की ही फिल्म नक्की तुमचं मनोरंजन करणार. म्हणजे 100% तुम्हाला वाटणार की नाही छान आहे, अरे साधी गोष्ट आहे, चाळीतली गोष्ट आहे, पण ना फुल्ली खूप छान आहे आणि कलाकारांनी बाप काम केलं. तर मला असं वाटतं की माझ्यासाठी नाही पण आईसाठी आणि ज्या कलाकारांनी त्यात काम केलं त्यांच्या प्रेमासाठी तुम्ही थिएटरमध्ये नक्की जाऊन हा सिनेमा बघा आणि मला सांगा मग तुम्हाला कसं वाटतं नक्कीच.
वा वा. शंकर सर कुमार, खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much. धन्यवाद.